काय बघा की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं बुवा? त्या सद्गुरूचं नाव काय? खाली बुवा माझी टीप पण अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर बुवा अपेक्षित आहे. आज मला वाटतं तुमचे गुरुवर्य, तुमचे वडील स्वतः जातीनिशी या कार्यक्रमाला हजर आहेत. बुवा परवा तुम्हाला विषय दिलाय, आज कुठेतरी एक अशी खात्री बाळगतो, आशा बाळगतो गुरुवर्य सोबत आहेत, कुठेतरी माझ्या विषयाला हात घालाल बुवा. पण जर बुवा हा हरभरवरनं जर सेंटरला शिरला बुवा तर कपडा कुठं कुठं फाडीन दुसऱ्या बारीत तुम्हाला अजून अंदाज नाही बुवा माझा. म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा मी तुम्हाला परवा पण म्हटलंय बुवा, तुमचा आणि माझा काहीच बुवा वाद नाही. हा फक्त पाच मिनिटं बारी संपवणार, फक्त पाच मिनिटं. हा आणि म्हणून बुवा तुमचं आणि माझं काहीच वाद नाही बुवा, काहीच वाद नाही बुवा. पण हा जो बसलेला समाज आहे, हा जो रसिक राजा आहे, याचं मनोरंजन करणं बुवा तुमचं आणि माझं काम आहे. आणि म्हणून बघा पुढचा विषय, सागर येरसकर येसरकर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय. म्हणून म्हणायचं आहे बघा काय शेवटचा विषय गातोय, बघा काय म्हणायचंय. अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे, मग विषय माझा तोडण्यासाठी झिमन बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे, आणि तुमच्या सारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे बुवा. म्हणून म्हणतोय बुवा बघा, हा आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मान, पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे कोकण कला मंच प्रस्तुत मुंबई या नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेशजी कुडतडकर साहेब. सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत कलाकारांवर आणि कलेवर निष्ठावंत प्रेम करणारे, तसेच नवीन गायकांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून लोकांपर्यंत नवीन गायकांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणारे, नवनवीन कलाकार आपल्या समोर उदयास आणणारे, तसेच सर्व कलावंत आणि कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे कापडगावचे सुपुत्र सन्माननीय दिनेशजी कुडतडकर साहेब, तसेच या कलामंचाचे मार्गदर्शक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली, गोपाळजी कारंडे, तसेच शाहीर संजयजी कांबळे, निलेशदादा झेपले यांच्या हस्ते शाहीर राजेश बुवा निकम यांच्या उत्कृष्ट आवाजासाठी रोख रुपये एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मानाचा आणि म्हणून बघा बुवा विषय कसा गातोय बघा. अरे आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. बघा दोन हजार वीस, दोन हजार वीस हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोना सारखं महामारी संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचं मूर्त निघालं होतं ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे मावडे देखील याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, आडवाळलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं. आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं या राहून. म्हणून बुवा बघा, अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा. ओ झिमान, तुम्हाला परवा पण दिला आणि आज पण देतोय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझ्या विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेलं आहे, शास्त्रात अडकलेलं आहे म्हणून म्हणायचंय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून. बुवा हा ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून जाईन तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्या भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. ये प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, ये प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून. ऐका हरिदासाच्या नारा, याचा विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा. चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा. गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा. अरे येऊन रणा उत्तर देना, येऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागेन आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी.
अरे प्रश्न हा जुना मी सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार अजूनही सडकून. अरे जर का आलास माझ्या भडकून, ए तुला लागीन चांगलाच सडकून. आणि म्हणून मित्रांनो, ज्या तऱ्हेनं माझ्या मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय दिला, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्यायला अशी आशा बाळगतो. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.